मी स्वतःला मोठा कवी तेव्हाच समजेल जेव्हा गंगा नदीच्या काठी गुरं राखणारा एखादा मुलगा माझी कविता म्हणेल, तेव्हा मी स्वतःला मोठा कवी समजेल. Harivanshrai bachchan चं स्वप्न साकार झालं का नाही माहीत नाही, पण त्याच्याही पुढचं माझं स्वप्न जे मी पाहिलंही नव्हतं ते साकार झालं. आदिवासी तांड्यावरची मुलगी ती कविता म्हणत होती. ती कविता म्हणायची, शेतामधी माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. Majha baap shetkari उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते चुल्हा, बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते चुल्हा. घामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. सर, हे.